Hi everyone, welcome back my YouTube channel. काही कारणामुळे ना माझ्या ना लॉंग व्हिडिओला यायला थोडासा टाईमच लागत आहे, कारण ना मला शूट करायला सुद्धा जास्त टाईम भेटत नाही आहे. मग एक मेहंदीचा कोन होता, सहजच हातावरती मेहंदी काढली आणि रात्री झोपताना ना ती माझ्या तोंडाला सुद्धा लागली. आणि इथे पहा, 26 जानेवारी असल्यामुळे ना इथे आईने ना इतकं भारी रांगोळी बनवली की काहीच सांगावं. आणि सकाळचा व्ह्यू काही असा असतो आमच्या इथे. आणि झालं होतं असं की आज सकाळी सकाळीच ना डुकरांचे दर्शन झाले. पहा, एवढे मोठाले रानडुकर होते ना, जे मी आज पहिल्यांदी वेळेस एवढ्या जवळून बघितलेत. आणि त्या रानडुकरासोबत ना तिचे काही पिल्लेसुद्धा होते. मला वाटतं 3 ते 4 पिल्ले होते ते, असे सगळे मिळून 4-5 जण होते. ह्या त्या शेतातून पळतच होते. आणि ह्याच डुकरांनी ना आमच्या झाडांचे सगळंच वाटोळं केले. नारळाची झाडं, सोबतच आंब्याचे, त्याच्यानंतर आवळ्याचे झाडे सगळेच नुकसान करून बसलेत. आणि हे पहा, जिकडल्या तिकडं सारखं फिरतच राहते हे डुकरं, ह्या शेतातून तर त्या शेतात. मग आता हातावरची काढलेली मेहंदी ना ती काही अशी रंगली होती आणि माझ्या बोटाला सुद्धा लागलं होतं. ज्यावेळेस मी खुरड्याचा दरवाजा उघडायला गेले होते ना, त्यावेळेसच माझ्या बोटाला पण इथं लागून बसला. आणि मला ना मेहंदी काही एवढी जमत नाही, त्याच्यामुळे जशी येईल तशी काढली. सकाळी ना मस्त छान इथं चाय वगैरे घेतला आणि चाय घेतल्यानंतर ना लगेचच आपला थोड्या वेळाने नाश्ता वगैरे केला. हे आलूचे पराठे बनवले होते, सोबतच खिचडी आणि ते खाल्लं रात्रीचं. मग इथं आंघोळ वगैरे केली आणि ना मावशीने सांगितलं होतं की आवळ्यापासून आवळा कँडी बनव. मग इथे आईने ना आवळा जो आहे तर तो छान असा वाफलून घेतला. आणि इथे आमच्या कोंबड्या पहा मस्त अशा छान बसल्या होत्या आणि एवढ्या आरडतात ना, ज्यावेळेस मला व्हिडिओ वगैरे काही बनवायचा असतो त्यांचा एवढा कलमा असतो ना की मला व्हिडिओसुद्धा मागून नीट वाईस वगैरे देता येत नाही. आणि या बाकीच्या ज्या नवीन कोंबड्या होत्या ना तर त्या आम्ही खुरुड्यामध्ये कोंडल्या होत्या, कारण नवीन असल्यामुळे ना त्यांना इथली तिथली काही सवय नसते, त्याच्यामुळे त्या कोंडूनच ठेवल्या होत्या. पण या कोंबड्या पण एवढ्या हुशार आहेत ना, घर सोडून ह्याच्या त्याच्या घरी तर जात नाहीत, पण एवढ्या परेशान करतात ना, रात्रीच्याला ना लवकर त्या काही घरामध्ये येऊन बसत नाही. आणि आमच्या कुत्र्यामुळे ना मला तर एवढी भीती वाटते ना, कोंबड्या कशा कोंडावत हे लवकर काही कळत नाही. आणि ते पहा, काही कोंबड्यांना खाली चरत होत्या, कारण एकदा कोंबड्या रिकाम्या सोडल्यानंतर त्या मनानेच खातात. त्याच्यानंतर मग रात्रीच्याला टाईम झाला की त्याबरोबर त्यांच्या घराजवळ येऊन थांबतात, पण लवकर घरामध्ये काही घुसत नाहीत. आणि काही कोंबड्या ज्या आहेत ना तर त्या इकडे पालक वगैरे त्यांनी सगळंच खाऊन टाकला, लावलेला भाजीपाला तर अर्धा निम्मा त्यांनीच खाल्ला आणि जो काही राहिलेला भाजीपाला होता तो आम्ही काही काढला आणि बाकीचा तर कोंबड्यांनीच खाल्ला. कारण आता कोंबड्या घेतल्या ना खूप जपूनच त्यांना पाळावं लागत आहे, नाहीतर आपण जे पण काही केलेलं आहे ते सगळेच खाऊन बसतात. आणि ते पहा, बाकीच्या कोंबड्या कांद्याच्या पातीमध्ये चरत होत्या.
आणि आपल्या जवळच्या ह्या ज्या कोंबड्या आहेत ना, तर त्या प्युअर गावरान आहेत, कारण तुमच्या सर्वांना माहितीच असेल कोंबड्यांचे गावरान अंडी किती महाग आहे तर. आणि ते पहा, अजून पण मी इथं मागून वाईस देते ना, इथं ना आमचा कोंबडा इतका परेशान करतो की काय सांगा. मला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा हे सुद्धा कळत नाही. आणि या कोंबड्यांना पाहिल्यानंतर ना खूपच छान वाटतं. पहा किती भारी कोंबड्या आहेत, एकदम प्युअर गावरान आहेत. आणि ते सकाळचा व्ह्यू पहा, सूर्य पण इतका सुंदर आणि छान दिसत होता ना. खरं सांगावं ना तर माझे नाही 2-3 दिवसाचे ब्लॉग आहे जे मी थोडे थोडे करून एक मोठं लॉंग व्हिडिओज तयार करते, कारण मला टाईमच राहत नाही आहे पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला. त्याच्यामुळे जसे जसे मला ब्लॉग बनवता येतील, शूट करता येतील, तसे तसेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप दिवस झाला आता आमची गाडी पण घरीच आहे, कारण आता गाडीला लवकर काही भाडे वगैरे लागत नाही ना. आमची कपिला पहा कशी बघते इकडे. मग इथे ना माझं लगेच डोक्याला स्टॉल वगैरे बांधून लगेच माझे दुसरे कामं चालू होतात, कारण दिवसभर बसायला काही जमत नाही. आणि एक तर संध्याकाळचाच टाईम राहतो आणि एक दुपारचं, त्यावेळेस मी फोन चालवत असते आणि व्हिडिओ कसा तरी शूट करून तुमच्यासाठी बनवत असते. तर झालं होतं असं की आता पाणी आमचं भरपूर विहिरीचं उपसलेलं आहे, तर मला तेच तुम्हाला दाखवता येईल. इकडे आपला थोडासा वाटाणा आणि तीळ केला होता आणि तुम्हाला ना आता विहिरीतलं पाणी दाखवते, भरपूर असं कमी झालंय. दोन्ही शेताला ते काही ॲडजस्ट होत नाहीये. आता दिवसेंदिवस जास्त ऊन पण वाढत चाललंय, त्याच्यामुळे विहिरीमध्ये पाणीसुद्धा जास्त राहत नाही. फक्त कामापुरतं पाणी येतं आणि काम झालं की ते पाणीसुद्धा भरपूर असं कमी होतंय. आणि इथे ना आपला गहू पहा एवढा छान आलेला आहे, एकदम असा वट्ट्यासारखा बसलेला आहे आणि एकदम असा हिरवागार. गव्हाकडे पाहिलं ना खरं सांगते इतकं छान वाटतं ना की विचारच करू नका, एवढा भारी गहू दिसत आहे ना. आणि गव्हाला ना जेवढं पाणी असेल ना तेवढं गहू आपला एकदम छान येतो. आणि एकच आमचं ना नारळाचं झाड राहिलं होतं, मग तेच ते पण नवसानीच, नाही तर बाकी सगळे डुकरांनी झाडं उपटून काढले. 40 ते 40 झाडं डुकरांनी सगळेच उकरून सगळे फेकून दिले झाडं. आणि इथे ना आमचं तिळाला पाणी चालू आहे. मग सकाळीच नाही तर मस्त छान असा जेवण केलं होतं. जेवणामध्ये ही रात्रीची भाजीसोबतच भाकरी होती. आणि तुम्हाला ना हा जो कोंबडा दिसत आहे ना, तर हा सगळ्यात जुना कोंबडा आहे. मला वाटतं ह्याला 2-2.5 वर्षाचा कोंबडा आहे. पण बाकीचे कोंबडे जे आहेत तर त्याला काही जवळ येऊन देत नाही, त्याच्यामुळे ना तो एकटाच चरतो. आणि मला ना खरं सांगते त्याच्यासाठी ना एवढं वाईट वाटते, कारण बाकीचे कोंबडे जे आहेत ना त्याला जवळ येऊन देत नाही आणि सारखंच त्याला मारत राहतात. आणि तो बिचारा एकटाच लांब एकटाच खातो आणि एकटाच लांब कुठे पण जाऊन झोपतो. आणि तो जर इकडे तिकडे गेला ना खूप वाईट वाटतं, कारण आमचा जो कुत्रा जरी कामं राहिल्यानंतर तो त्याला मारीन, त्याच्यामुळे एक टेन्शनच राहिलेलं असते डोक्याला. आणि इथे पहा आपल्या कोंबड्या, नवीन कोंबड्या आणल्याने आणल्या आणल्या ते इथंच बसल्या, कारण इतक्या लांबून आणल्यानंतर त्यांचे पाय एवढे दुखत होते ना. आणि ज्यावेळेस ह्या नवीन कोंबड्या आणल्या त्यावेळेसच तो कोंबड्या त्या कोंबड्यांजवळ जाऊन बसला. आणि पहा किती भारी कोंबड्या दिसत आहेत, एवढ्या मोठ्या कोंबड्या मी आणलेल्या आहेत. आणि हे पिल्लू आणलेलं आहे ते पण खास कोंबड्यांसाठी, कारण त्यांनी कोंबड्यांसोबत राहावं. आणि झालं होतं असं की बुधवार असल्यामुळे ना इथे पप्पांनी मच्छी आणली होती. मग इथे ना रात्रीच्याला मच्छी फ्राय केली, कारण खूप दिवसानंतर आम्ही खाणार होतो ना, तर त्याच्यामुळे ही मस्त मच्छीची भाजी बनवली. तुमच्या सर्वांनाच नॉनव्हेज तर आवडतच असेल, आमच्या घरात ना खातात पण आता जास्त नाही खात, एकदम मध्यमच असते.
आणि इथे पहा, सकाळी झाले की आपल्या कोंबड्या लगेच सोडलेल्या असतात, कारण त्या पूर्ण कोंडून जमत नाही. ते पण पूर्ण जर कोंडून म्हणल्या ना तर त्यांना थोडीशी मोकळी जागा खायला पोटभर पाहिजे, त्यावेळेसच त्या कोंडायला जमतात, नाही तर त्या पूर्ण दिवसभर कोंडायला काही जमत नाही. आणि इथे पहा, मस्त पिल्लू आणल्या आणल्या ना त्याला छान अशी आंघोळ घातली होती आणि आंघोळ घालून झाल्यानंतर लगेच मी त्याला उचलून घेतलं, कारण एवढं गोड आहे ना तो की काय सांगावं. कारण ज्यावेळेस पहिल्या दिवशी त्याला आणलं होतं ना तो काही जवळ येत नव्हता, एवढा घाबरत होता ना. पण दुसऱ्या दिवशी ना आमच्यासोबत एवढा रमला ना की त्याला एकच म्हणजे खूप आनंद वाटायला लागला. मग इथे पहा, माझी आंघोळ वगैरे झाली होती, आल्या होत्या दारावरती काकू सामान वगैरे घेऊन. मग मी त्यांच्याकडून ना खूप सारे कानातले घेतले, क्लेचर घेतले, टिकल्याचं पॉकेट घेतलं. माझ्याजवळ कितीही सामान असलं ना पण माझ्यासाठी ना मला ना हे सामान कमीच पडायला लागतं. माझ्याजवळ ना मेकअपचं भरपूर सामान आहे, तरी पण मला ना सामान खूप काही घेऊ वाटतं. आणि इथे पहा, कोंबड्यांसाठी ना चिंच आणि गूळ हे दोन्ही भिजू घातलं होतं, कारण कोंबड्यांना रोग वगैरे यावा नाही, त्याच्यासाठी चिंच गुळाचं पाणी खूप महत्त्वाचं आहे. मग इथे ना आईने वाटाणा आणि मटकीची भाजी बनवली होती, कणिक वगैरे मळून झाली होती. आणि ते पिल्लू पहा एकटंच छान असं बाहेर बसलं होतं आणि त्याचं नाव ना आम्ही बडी ठेवलेलं आहे. माझा भाऊ जसं नाव म्हणून तसंच ठेवावं लागतंय. पण एवढं गोड आहे ना हा, आधी तर जवळ येत नव्हता पण आता ना एवढा रमला आहे की विचारच करू नका, खूप समजदार आहे. आणि इथे पहा, आपली आवळा कँडी पण तयार झालेली आहे. अजून थोडं जर सुकून दिली ना तर ती एकदम अशी वाळलेली तयार होईल, अजून ती थोडीशी वल्लीच आहे. आणि इथे पहा, कोंबड्यांना खायला टाकल्यानंतर त्या सर्वजण मस्त अशा आवडीने खातात. आणि आमच्या घरी असं ज्यावेळेस पण पहिलं आपण काही नैवेद्य वगैरे बनवतो ना तर तो पहिला नैवेद्य आमच्या गाईसाठी असतोय. आणि हे पहा, मोहरीचे झाड पण एवढं सुंदर आहे की काय सांगावं. मोहरीसुद्धा केलेली परवडते, पण मोहरीच्या जागेवर ना जास्त लोक गहूच करतात. गहू पण खूपच छान असतो. आणि मोहरी ना आपल्या गव्हामध्ये उगतच असते, त्याचं बी जरी टाकलं ना तरी ती उगते. आणि हे पहा, आम्ही केलं होतं थोडंफार कडूळ, कडूळला म्हणतात, हे ज्वारीचं आहे आणि ह्याला ज्वारीचे कणसं येतात. एकदम छान असं हिरवंगार कडूळ दिसत होतं की काय सांगा. आणि पुढं ना मी माझ्यासाठी मस्त छान असं ताट केलं, जेवण वगैरे करून घेतलं. तर ह्याच्यामध्ये ना मटकी वाटाण्याची भाजीसोबतच हे मिक्स केलेलं कौट होतं आणि एक पोळी घेतली. आणि ते पहा, आमचा बडी मस्त घरामध्ये येऊन झोपला आणि माझ्याकडेच पाहत होता. आणि मग इथं ना माझं जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर ना मला ना लगेच बाहेरचे कामं पण करायचे होते, कारण ना आता सगळं लक्ष जे आहे तर ते आमच्या कोंबड्यांजवळच आहे. चला मग आता तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मला ना काय बोलावं हे सुद्धा लवकर काही कळत नाही, कारण व्हिडिओ पण एवढं लॉंग होत चालला आहे ना, लवकर काय बोलावं ते लवकर काही सुचतच नाही. मग इथे पहा, बडीसोबत थोडीशी मस्ती केली रात्रीच्याला, पण बडीना घरातच येऊन झोपलेला असतो. पण एवढा क्यूट आहे ना की काय सांगावं, त्याला मारूसुद्धा वाटत नाही. एवढा गोड सुंदर आमचा बडी आहे ना.
Baila sin parar.
Shake your body, shine like stars. Baila, baila.
आणि खरं सांगते, कधी कधी ना मला रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला ना, तर माझ्याकडे एकच ऑप्शन असतं, ते म्हणजे खिचडीचं. खिचडी करायची आणि बाजूला व्हायची. आणि इथे पहा, कोंबड्यांसाठी ना हे दुसरा एक मोठा खुरडा तयार केलेला आहे, कारण एवढ्या सगळ्या कोंबड्या एका खुरड्यात बसत नाही, त्याच्यामुळे हा दुसरा एक खुरडा लगेच तयार करून घेतला. आणि आता ना आमच्याजवळ टोटल 70-71 कोंबड्या आहेत सगळं धरून. आणि त्यांच्यासाठी हा जो खुरडा आहे ना, एकदम छान असा मजबूत झालेला आहे. अजून आम्हाला 7-8 खुरडे असेच तयार करायचे आहेत. चला मग आता माझा जो ब्लॉग आहे ना, तर तो मी इथंच एंड करते.
Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, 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 sin parar, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual.